नमस्कार, मी सौ अंजली पाठक Sakhi Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. आज माझी आई सौ छाया कुलकर्णी आपणासमोर एक डोहाळ जेवण गीत सादर करणार आहे. डोहाळे लागलेली स्त्री, तिच्या मनात असणाऱ्या भावना, तिला वाटणारा आनंद आणि तिच्या ज्या काही इच्छा आहेत त्या या गीतामध्ये आहेत. चला तर मग बघूया एक डोहाळ जेवण गीत.
मोद होई पाहुनिया सखीला, नूतन गर्भिणीला, नूतन गर्भिणीला. पहिले दुसरे मासी तिजला, अन्नाचा वीटची आला, जेवी आम्रफलाला, नूतन गर्भिणीला. जाई जुई शेवंती आवडे, गुलाब निशिगंधातुनी निवडे, आवडे बकुळ फुलाला, नूतन गर्भिणीला. शीतळ छाये बांधुनी झुला, बैसुनी गाते गाणी तिजला, वायू हलवितिला, नूतन गर्भिणीला. नौकेमध्ये बसून येता, आनंदित होई भावी माता, पाहुनी रम्य स्थळाला, नूतन गर्भिणीला. मोद होई पाहुनिया सखीला, नूतन गर्भिणीला, नूतन गर्भिणीला.